नवापूरमध्ये भव्य HIV/AIDS जनजागृती रॅली व पथनाट्याचे आयोजन. HIV/AIDS बाबत जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने नवापूर शहरात भव्य रॅली व पथनाट्याचे आयोजन करण्यात आले. नवापूर उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षिका माननीय डॉक्टर कीर्तिलता वसावे यांनी हिरवा झेंडा दाखवत रॅलीचा शुभारंभ केला. या उपक्रमाचे आयोजन साई नर्सिंग इन्स्टिट्यूट नवापूर, स्वर्गीय विलासराव देशमुख इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग, जिल्हा एड्स नियंत्रण विभाग नंदुरबार आणि एकात्मिक समुपदेशन व चाचणी केंद्र ICTC उपजिल्हा रुग्णालय नवापूर यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली. रॅलीची सुरुवात उपजिल्हा रुग्णालयातून झाली. नंतर महात्मा गांधी पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरमार्गे पुन्हा रुग्णालयात परत येत पथनाट्याचे प्रभावी सादरीकरण करण्यात आले.
काफी घबरा जाता है और डर भी जाता है. उसके बाद कमलेश अपने सबसे प्रिय मित्र से मिलने जाता है.
अरे कमलेश, क्या हाल चाल? बड़े चुपचाप बैठे हो, क्या हो गया?
उस दिन बताया तो था, मैं डॉक्टर के पास जाने वाला हूँ.
तबीयत खराब थी? हाँ, इसमें बोलने की क्या बात है?
हाँ, रिपोर्ट में कुछ गड़बड़ आया है.
क्या गड़बड़ आया है कमलेश? हम तुम्हारा इलाज कराएंगे, टेंशन मत लो किसी बात की.
डॉक्टर ने बताया है कि मुझे एड्स हुआ है.
क्या तुम्हें एड्स हो गया है? अब मैं भी देखती हूँ गांव में तुम्हारे साथ कौन रहता है.
साई नर्सिंग इन्स्टिट्यूट आणि विलासराव देशमुख इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी प्रबोधनपर आणि मनोरंजक पथनाट्याद्वारे HIV/AIDS संदर्भातील माहिती सर्वांसमोर मांडली. कार्यक्रमाला उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कांचन वसावे, डॉक्टर रेचल वडवी, डॉक्टर प्रदीप गावित, डॉक्टर अमोल वडवी, डॉक्टर स्नेहल गवडी, डॉक्टर भाविनी लाड, डॉक्टर धीरेंद्र चव्हाण, डॉक्टर राज भुसावरे, डॉक्टर प्रीती गावित, डॉक्टर स्नेहा पाटील.
क्या बात कर रहे हो? मुझे एड्स हुआ है, ये बात गांव में किसी को पता नहीं चलनी चाहिए.
नहीं पता चलेगी.
पता चला तो मैं बर्बाद हो जाऊंगा.
घबराओ मत, हिम्मत से काम लो, सब ठीक हो जाएगा.
मैं चाहता हूँ कि ये बात आप किसी को बताना मत.
ठीक है.
तसेच इन्चार्ज सिस्टर, सर्व नर्सिंग स्टाफ, वर्ग 4 कर्मचारी, पॅरामेडिकल स्टाफ यांची उपस्थिती होती. या जनजागृती उपक्रमासाठी नर्सिंग इन्स्टिट्यूटचे प्राचार्य सागर वसावे, गणेश गावित तसेच ट्युटर श्रीमती कुसुम गावित, गीता गावित आणि ICTC विभागाचे समुपदेशक कैलास माडी व प्रयोगशाळा तंत्रज्ञ दिनेश अहिरराव यांचे विशेष परिश्रम घेतले. नवापुरात आरोग्य जनजागृतीचा संदेश प्रभावीपणे पोहोचविणारा हा उपक्रम.
एड्स के प्रति लोगों में जागरूकता लाना है. धन्यवाद.
प्रशंसनीय ठरला. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. चर्चा नवापूर, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.
माझे नाव तबिता विलास गावित. मी साई नर्सिंग कॉलेजमधील विद्यार्थिनी. आज आम्ही विश्व एड्स दिनानिमित्त काही पथनाटक सादर केले आहे, जेणेकरून लोकांमध्ये एड्सच्या विषयी जनजागृता निर्माण व्हावी.
नमस्कार सगळ्यांना. माझं नाव कैलास माळी, समुपदेशक, उपजिल्हा रुग्णालय नवापूर. महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा उपजिल्हा रुग्णालयाच्या एड्स नियंत्रण विभागातर्फे आपण आज 1 डिसेंबर जागतिक एड्स दिन या दिनानिमित्त साई नर्सिंग इन्स्टिट्यूट नवापूर तसेच विलासराव देशमुख नर्सिंग इन्स्टिट्यूट नवापूर यांच्या वतीने आपण पथनाट्य सादर केलेलं आहे. याच्यामध्ये आपण युवकांमध्ये एक जनजागृती निर्माण व्हावी आणि युवकां जे लैंगिक क्षम जो युवा गट आहे त्यांना म्हणजे त्यांच्यात जर जनजागृती निर्माण झाली तर ते आपण त्यांना HIV सारख्या आजारपासून वाचवू शकतो. तसेच गुप्तरोग आहे, क्षयरोग आहे, या अनेक आजारांपासून आपण त्यांना वाचवू शकतो. तसंच सर्व जनतेने या पथनाट्याचा लाभ घेतला त्याबद्दल धन्यवाद. मीडियाचे देखील धन्यवाद. दोन्ही कॉलेज आणि त्याचे विद्यार्थी यांचे अभिनंदन करतो आणि आभार मानतो.